राहुरी तालुक्यातील चिंचोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भटारकर वस्ती शाळेच्या वतीने इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या नवविद्यार्थ्यांचं ट्रॅक्टरद्वारे प्रभात फेरी काढून मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व पालकवर्ग उपस्थित होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान समितीचे ज्येष्ठ सदस्य दिलीप दाढकर यांनी भूषविले. तदनंतर अध्यक्ष व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून वंदन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत पारेकर सर यांनी केलं. याप्रसंगी इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये प्रवेश घेणाऱ्या तसेच इतर वर्गात नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प, गणवेश, बूट व पाठ्यपुस्तके देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच जेवणाची गोड मेजवानी देण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वाल्मिक हारदे, उपाध्यक्ष दत्तात्रय काळे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश लाटे, माजी उपसरपंच मुरलीधर पारखे, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव सोनवणे, समितीचे भारत लाटे, यशवंत लाटे, ग्रामसेवक बडा, शाळेच्या मुख्याध्यापिका Shrimati Meenakshi Palande madam, Kadale madam, Bhakare madam, Korulkar madam, Waghmare madam यांच्यासह पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापिका पाळंदे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थी देशात दशेतील आठवणी सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय बोकंद सर यांनी केलंय, तर हौशीनाथ सजन सर यांनी आभार मानले. प्रतिनिधी निखिल भोसले.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.